घड्याळ आणि वेळ व तयार होणारा कोन हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला नवोदयमध्ये याचा उपयोग पडेल. बघा उदाहरण कसं आहे, चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. ऑप्शन आहे एकशे चौवेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस अंश, एकशे सत्तेचाळीस अंश, एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच अंश. तर घड्याळ घड्याळ तुम्ही सर्वांनी पाहिली का? तर या घड्याळामध्ये तास काटा हा लहान असतो. हा तास काटा किती वाजून किती म्हणते, चार वाजून, म्हणजे चारच्या पुढं. मिनिट किती, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मिनिट झाले. बघा अशा प्रकारचा कोन तयार होईल, बरोबर आहे, अशा प्रकारचा कोन तयार होईल. पण हा मोजायला आपल्याला एक्झॅक्ट इथं कोन मापक लावता येते का? नाही. मग याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. काय आहे? फॉर्म्युला. तो फॉर्म्युला आपण पाहू. तर अशा प्रकारचा जेव्हा उदाहरण असतो की तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये तयार होणारा कोन हा किती अंशाचा आहे हे बघण्यासाठी आपण त्या फॉर्म्युल्याचा उपयोग करू. फॉर्म्युला असा आहे की अकरा छेद दोन गुणिला मिनिट गुणिला मिनिट वजा तीस गुणिला तास, तीस गुणिला तास. या फॉर्म्युल्यामध्ये या फॉर्म्युल्यामध्ये आता आपण किमती टाकूया. अकरा छेद दोन जसेचे तसे गुणिला मिनिट किती आहेत, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस वजा तीस जसेचे तसे गुणिला तास किती आहेत, चार. आता याचं कॅल्क्युलेशन करूया आपण. काय करूया? कॅल्क्युलेशन. अकरा छेद दोन म्हणजे अकरा गुणिला अठ्ठेचाळीस छेदस्थानी दोन वजा तीस गुणिला चार म्हणजे चार तिरी बारा, चार तिरी शून्य जसाच्या तसा झाले एकशे वीस. आता याला सोपं रूप देऊ आपण, बे एक बे, बे दुने चार, बे चौक आठ झाले आता चोवीस, बरोबर. अकरा चौक चौवेचाळीस चे चार, हातचे आले चार. अकरा दुने बावीस, बावीस ने चार चोवीस, किती झाले दोनशे चौसष्ट वजा एकशे वीस. आता ही वजाबाकी करा, दोनशे चौसष्ट वजा एकशे वीस, चार मधून शून्य गेला चार, सहा मधून दोन गेले चार, दोनातून एक गेला एक, बरोबर आला किती एकशे चौवेचाळीस अंश. मग या प्रश्नाचा उत्तर कोणता होईल? ऑप्शन नंबर एक. कोणता? एकशे चौवेचाळीस. तर बघा चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल अशा प्रकारचे जर का प्रश्न आले तर फॉर्म्युला हा सर्वच जागी वापरायचा.
अशा प्रकारचे प्रश्न असतील तर सर्वच जागी हा फॉर्म्युला वापरता येते. फॉर्म्युला अकरा छेद दोन गुणिला मिनिट वजा तीस गुणिला तास. मिनिटाच्या जागी मिनिटाची किंमत टाकायची, तासाच्या जागी तासाची, कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेट करायचा पूर्ण आणि आलेला जो उत्तर आहे तो ऍक्युरेट उत्तर असतो. तर अशा प्रकारे आपण या घड्याळातील वेळेनुसार तास काटा आणि मिनिट काटा यांच्यानुसार तयार होणारा कोन हा आपण काढू शकतो.